नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सध्या विठुरायाची वारी सुरू आहे, विठू नामाचा डंका वाजतोय आणि चित्रपट विश्वातही विठू नामाचा डंका वाजतोय आणि त्याचं निमित्त आहे danka चित्रपटाचं. त्या चित्रपटातल्या दोन कलाकारांना आपण भेटणार आहोत, प्रियदर्शन आणि रसिका. तुम्हा दोघांचंही लोकमत फिल्मीवर खूप खूप स्वागत.
Thank you.
अरे, thank you so much.
अ, danka वाजतोय, तुमच्या चित्रपटाचा ट्रेलर आज लॉन्च झालेला आहे आणि काय आहे चित्रपट, काय भावना आहेत? मुळात तो वारीच्या वेळीच आलेला चित्रपट आहे, तर काय वाटतं एकूण भावना?
वारीच्या वेळेसच यायला हवा हा चित्रपट. खरं तर एक वर्ष आधी आला असता, पण काही टेक्निकल गोष्टींमुळे किंवा करेक्ट रिलीज असं आपण म्हणू, या गोष्टींमुळे तो यावर्षी येतोय. दुसरा भाग, ऑडियन्स आपलं जे आहे, मग प्रेक्षक जे आहेत त्यांनी ट्रेलर आधी पाहावा. मला असं वाटतं की त्यां त्यां त्यांना जर उत्सुकता, कारण नटांनी कितीही सांगितलं किंवा काही झालं तरी प्रेक्षकच ठरवतो ना चित्रपटाला यायचं की नाही यायचं. तर त्यांनी ट्रेलर पाहावा, त्यांनी ट्रेलर पाहून डिसाईड करावं त्यांना सिनेमा पाहावासा वाटतोय की नाही, आणि जर वाटलं तर जरूर चित्रपटगृहात यावं. आम्ही गेल्या एक दोन अडीच वर्षांपासून या सिनेमावर मेहनत घेतोय आणि आज फायनली ट्रेलर दिसले आणि आम्ही एक्सायटेड आहोत त्यासाठी की आता ते सगळं लोकांसमोर सादर होणार आहे.
तुझ्या काय भावना आहेत डंकाविषयी? तू आज एका वेगळ्या चित्रपटात काम केलं आणि खूप दिवसांनी तू अ, प्रेक्षकांच्या भेटीला येतेस किंवा लोक तुला बघणार आहेत, तर काय भावना आहे तुझी?
नाही नाही नेहमी अ, प्रेक्षकांसाठी काहीतरी नवीन घेऊन आलं की खूप उत्सुकता असतेच डेफिनेटली. पण मी अ, आत्ता खूप प्रोफेशनल उत्तर देण्यापेक्षा खूप एक पर्सनल झोनमध्ये उत्तर देईन की अ, मी म्हणते अ, सारखंच की माझी या तिघांशी प्रचंड चांगली मैत्री झाली आहे आणि अ, खूप कमी वेळा असं होतं की एवढे छान को ॲक्टर्स मिळतात आणि ते को ॲक्टर्स ही टर्म राहतच नाही, म्हणजे ते फॉर एव्हर फॉर लाईफ मित्र होतात तुमचे. आता तुम्ही आम्हाला अ, साधारण इकडे जी काही आमची मस्ती चालली आहे तुम्ही बघतच असाल, त्यामुळे it it is very आणि इतकी कम्फर्टेबल मैत्री की मी तुला आता एक गोष्ट सांगते की आम्ही अ, गोव्यामध्ये शूट करत होतो आणि एक अ, बंगलोमध्ये शूट होतं आणि माझी मेकअप रूम कुठेतरी आणखीन एका कोपऱ्यात कुठेतरी होती आणि यांची आणखीन एका वेगळ्या साईडला होती. तर इतकं आम्ही इन्सेपरेबल झालो होतो त्या काळात सगळेजण की मला असं झालं की नको नको इथे नको. यांचंही झालं की हां ये ना कुठे तिकडे मेकअप रूम. तर आम्ही चौघांनी, तीन मुलं आणि मी, आम्ही अशी छान एक मेकअप रूम शेअर केली आहे. तर हे सगळं सांगण्याचं तात्पर्य हेच की अशा पद्धतीचं जेव्हा बॉन्डिंग होतं पर्सनल लाईफमध्ये तर ते तुमच्या कामामध्ये ती ईज आणि you know तो माणूस कळल्यामुळे जे काम करताना ज्या गोष्टी होतात, आपसूक होतात, त्या खूप झाल्या त्या चित्रपटात आणि ते बघायला मला वाटतं प्रेक्षकांना खरीच मजा येईल.
अगदी. अ, दर्शन दादाला मला विचारायचं आहे की तू मगाशी म्हणाला की हा चित्रपट फक्त भक्तीचा नाही आहे, हा खूप वेगवेगळ्या जॉनरमधून तुम्हाला भेटतो, तर हा चित्रपट नेमका काय आहे?
म्हणजे तू ही ट्रेलर पाहिलंस, तुला असं कुठे वाटलं का की म्हणजे काय होतं, अनेकदा लोकांचा असा समज होतो विठ्ठलाचा चित्रपट आहे म्हणजे काळूबाईच्या नावानं चांगभलं सारखा असेल किंवा आपण देवी देवतांचे जसे चित्रपट पाहत आलेलो आहोत किंवा बघत आलेलो आहोत किंवा रिलीज होत आलेले आहेत असे असं, तर तशा पद्धतीचा चित्रपट नाही. चित्रपट चित्रपटाचा मुख्य हेतू हा एंटरटेन करणे हाच आहे. श्रेयसबरोबर माझा तिसरा सिनेमा आहे. श्रेयस ज्या पद्धतीचे सिनेमे बनवतो ते त्यापैकी आत्ता मी पण सचिन रिलीज झाला आणि हा रिलीज झाला, तिसरा अजून रिलीज व्हायचा आहे. तो तिसरा जेव्हा रिलीज होईल त्याबद्दल तेव्हा फक्त आणि मीच मी आणि श्रेयसच असणार आहोत बोलायला, दुसरं कोणी नसणार आहे. मला माहिती आहे इतका दंगा त्याही सिनेमात घातलाय, म्हणजे आउटस्टँडिंग दंगा घातलाय. पण तेवढाच दंगा आणि तेवढाच डंका ह्या चित्रपटामध्ये सुद्धा आहे. चित्रपटाबद्दल समज झाला ना लोकांचा की अरे भक्तिपट आहे का, तर आम्ही आमचा तरुण ऑडियन्स उगाचच लूज करू ना. आम्ही चित्रपटच बनवलाय तरुणांसाठी आणि नेमकं तोच जर येणार नसेल तर उपयोग काय आहे मग चित्रपट करून. सो असं होता कामा नये. त्यांना असं वाटतं कामा नये की अरे हा फक्त विशिष्ट पद्धतीच्या किंवा वयोगटाच्या माणसांनी बघायला पाहिजे, असं काय नाही. सगळं वयोगटांनी पाहिलं पाहिजे सिनेमा.
अ, तुझ्याकडे येईन. अ, ह्या चित्रपटात खूप खोडकर मुलं आहेत, दर्शनसारखी असतील किंवा तुमची पूर्ण टीमच खूप खोडकर आहे. तुला यांच्यासोबत काम करून कसं वाटलं?
एक मिनिट, तुला असं वाटतं हे मुलं खोडकर आहेत तर मग मी किती खोडकर आहे तू याला विचार. असं अजिबात
आमच्या आम्ही खोड आम्ही डिनाय करतच नाही आहोत आम्ही खोडकर आहोत.
मी म्हणते मी जास्त आहे.
हा एक्झॅक्टली. त्यात मग तू बोलले मोठ्याने.
हा, म्हणजे आम्हाला एखादा किस्साही ऐकायला आवडेल.
एक मग तेच म्हणते की मी जास्त खोडकर आहे आणि मी मी तेच म्हटलं ना की त्यांना त्यांचा खोडकरपणा दाखवण्याची फार संधी मिळाली नाही, मी माझा खोडकरपणा दाखवत राहिले. त्याच्यामुळे एका पॉईंट नंतर म्हणजे ते इतकी लाईन ब्लर झाली होती की मी एक मुलगाच झाले होते त्यांच्यामधली, की आम्ही मस्त मस्तीच चालायची चोवीस तास, फक्त ॲक्शन आणि कटमध्ये जो सिरियसनेस होता तो तेवढाच, त्या पलीकडे खूप मस्ती, फक्त मस्ती.
अगदी. आता मला तुम्हा आता मला तुम्हा दोघांनाही विचारायचं, तुमच्या भूमिका काय अगदी थोडक्यात आणि प्रेक्षकांना काय बघायला मिळणार आहे?
माझ्या भूमिकेचं नाव आहे जाशा आणि मुस्लिम कॅरेक्टर आहे ते आणि थ्रू आउट the film मी हिंदीमध्येच बोलले या चित्रपटात, त्यामुळे तीही माझी पहिलीच वेळ आहे. बरेच ॲक्शन सिक्वेन्सेस मला पम्मापाजी आमचे ॲक्शन डिरेक्टर त्यांच्याकडनं शिकायला मिळाले या फिल्मच्या निमित्ताने, त्यामुळे बरंच नवीन काही काही शिकायला मिळालं आणि अत्यंत डॅशिंग असं कॅरेक्टर आहे हे, त्यामुळे मला करताना फार जास्त मजा आली. आणि अर्थातच श्रेयससोबतचं असोसिएशन माझंही चौथी फिल्म आहे त्याच्यासोबतची, त्यामुळे नाही म्हणण्याचा तर काही प्रश्नच नव्हता. पण ओव्हरऑल सगळीच प्रोसेस खूपच जास्त मजेशीर होती आणि मला असं वाटतंय की झाशा साकारून मला तरी खूप मजा आली आहे.
दर्शन.
मी बॉबी नावाचं पात्र साकारतो. माझी गंमत वेगळी झालेली आहे. मी आधी अनिकेतचं कॅरेक्टर करणार होतो, मग मी मग ते कॅन्सल झालं, मग किरणचं कॅरेक्टर करणार होतो, मग ते कॅन्सल झालं, मग उरलं हे बॉबीचंच. पण मला मी श्रेयसकडे कधी असा हट्ट धरत नाही. मी कधी श्रेयसकडे हेच करायला पाहिजे तेच करायला पाहिजे. श्रेयस काय मी कुठल्याच डिरेक्टरकडे कसलाही कसल्याही पद्धतीचा हट्ट धरत नाही की असंच पाहिजे आणि तसंच पाहिजे. पण जे पात्र आलं आहे ते पूर्णपणे त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला आहे.
थोडं गावाकडच्या मुलांना मुलांचं प्रतिनिधित्व करणारा हा मुलगा आहे. तू जर ट्रेलर नीट बघशील तर इकडे लोक बाईक चालवत आहेत, गाड्या उडवत आहेत, फ्लॅशी कपडे घालतायत, गॉगल घालून गावात कसंही फिरतायत, व्यसनं करतायत वेगळ्या अर्थी जर त्यांच्याकडे बघितलं तर. पण अशी मुलं काय वाया गेलेली मुलं नसतात, त्यांच्याकडे सहसा वाया गेलेलं म्हणून पाहिलं जातं. पण त्यांच्या आतसुद्धा माणूस आहे, त्यांना रिअलाईज होणाऱ्या गोष्टीसुद्धा काही आहेत, त्या मला असं वाटतं की सादर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
अ, danka या danka या तुमच्या चित्रपटासाठी तुम्हा दोघांना आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. एकोणीस जुलैची सगळे वाट बघतायत आणि हा चित्रपट सुपर डीप आणि हा चित्रपट सुपर डुपर हिट व्हावा हीच पांडुरंगाचरणी प्रार्थना. धन्यवाद. येस.